महापालिकेच्या निवडणुकांनंतर सगळीकडे महापौर निवड होतीये, पण ही बातमी आहे एका वेगळ्या महापौराची, जो त्याच्या आईच्या शोधामध्ये साता समुद्रापार भारतात म्हणजे आपल्या नागपूरमध्ये आला. नेदरलँडच्या हिमस्टेड शहराचे महापौर फाल्गुन यांची ही कहाणी आहे. पाहुयात पुढारी न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
Falgun binnendijk नेदरलँडच्या हिमस्टेड शहराचे महापौर. महिन्याभरापूर्वी फाल्गुन बिनेंडिक नागपुरात आले आणि आपल्या आईच्या शोधासाठी जंग जंग पछाडलं, कारण याच नागपूरच्या मातीत त्यांची नाळ पुरली गेली आहे. आणि जन्मानंतर अवघ्या तिसऱ्या दिवशी आईपासून पोरक्या झालेल्या फाल्गुन यांना त्यांच्या जन्मदात्रीला भेटायचंय. त्याच ओढीनं ते आपल्या जन्मभूमीत म्हणजेच नागपुरात आले. 40 वर्षांपूर्वी नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये फाल्गुन यांचा जन्म झाला. अवघ्या 2 दिवसांचे असताना त्यांना जन्मदात्यांनी अनाथ आश्रमात सोडलं. त्यानंतर फाल्गुन यांना नेदरलँडमधल्या दाम्पत्यानं दत्तक घेतलं. तोच मुलगा आज नेदरलँड इथल्या हिमस्टेड शहराचा महापौर झालाय. पण आईची माया आणि तिची ओढ यामुळे फाल्गुन आईच्या शोधात मायदेशी आले. 10 फेब्रुवारी 1985 रोजी नागपुरात फाल्गुन यांचा जन्म झाला. रक्ताच्या नातेवाईकांनी साथ सोडल्यानं त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या दत्तकगृहात आसरा घ्यावा लागला. तिथंच त्यांना फाल्गुन हे नाव मिळालं आणि सुरुवातीचं पालनपोषण झालं. फाल्गुन पुन्हा नागपुरात येऊन पोहोचले तेव्हा याच दत्तकगृहाच्या तेव्हाच्या अधीक्षक मंगला भुसारी यांना भेटले, ज्यांनी त्यांना फाल्गुन हे नाव दिलं होतं.
एक तर तो आल्याबरोबर ते खूप गहिरून गेले होते की त्यांना काय बोलावं काही समजत नव्हतं. आणि नंतर त्यांना आलं की त्यांच्या डोळ्यातून पाणी पण आलं की, आणि ते एवढे म्हणाले की माझ्या आईचा पत्ता लागेल की नाही, पण या क्षणाला तुम्हीच माझी आई आहे. म्हणजे अर्थात त्याचे बरोबर होतं की लहानपणापासून आपला सांभाळ केला. मग मी त्यांना समजावून सांगितलं की आईचा पत्ता लागणं इतकं सोपी नाही आणि आता जे गेलं ते आपल्या हातात नाही, पण त्यांनी ते ऍक्सेप्ट पण केलं. आणि मला त्यांना मला भेटायची खूप उत्सुकता होती आणि ते मला भेटले.
जन्मदात्या आईला भेटायची त्याची इच्छा आहे, पण याची एक प्रक्रिया असते, त्याच्यासाठी मी प्रयत्न करत आहोत, कारण ती गोष्ट कुठेही लीक व्हायला नको. कॉन्फिडेन्शियल इन्क्वायरी करून जर त्याची आई मिळाली तर आम्ही प्रयत्नामध्ये आहोत. फाल्गुनला त्याच्या आईची भेट शक्य तेवढा प्रयत्न आम्ही करत आहोत, पण हे सगळं एक गुप्त पद्धतीने होईल, कोणालाही कुठलीही माहिती आम्हाला देता येत नाही याच्याबद्दल. फक्त फाल्गुनच्या समाधानासाठी आम्ही हे करायच्या तयारीमध्ये आहोत.
फाल्गुन यांना नेदरलँडमधल्या डच दाम्पत्यानं कायदेशीररित्या दत्तक घेऊन भरभरून प्रेम दिलं, घर दिलं, सुरक्षितता आणि नवी ओळखही दिली. जिद्दीनं शिक्षण घेऊन त्यांनी शिक्षण पूर्ण केलं, महापौरपदी पोहोचले.
पण असं यश, प्रतिष्ठा आणि ओळख मिळवूनही फाल्गुन यांना आपल्या जन्मदात्रीला पाहण्याची, भेटण्याची आस स्वस्थ बसू देत नव्हती. याच ओढीनं ते नागपुरात आले. न कळत्या वयात आधार दिलेल्यांना भेटून ते गहिवरले. विशेष म्हणजे त्यांना अनाथ म्हणून सोडणाऱ्या आईबद्दल त्यांच्या मनात कोणताही राग किंवा द्वेष नाही. माझ्या मनात कुणाविषयी कसलीही तक्रार नाही. मला फक्त माझ्या आईला हे सांगायचंय की तुझा मुलगा सुरक्षित आहे आणि आयुष्यात खूप चांगल्या ठिकाणी. Falgun binnendijk नागपुरात जिल्हाधिकाऱ्यांना भेटले. आईचा शोध घेण्यासाठी मदतीची विनंती केली. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या सूचनेनुसार जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालय आता फाल्गुन यांच्या आईचा शोध घेणार आहे.
फाल्गुन माझ्या नेहमी संपर्कात आहेत आणि तो नेहमी विचारतो. त्या अगोदर जेव्हा फाल्गुन इथे एक वेळा आलेला होता तेव्हा तिथे जे कर्मचारी होते ज्यांनी त्याला सांभाळलं लहान असताना, अगदी जन्माला आलेला होता तेव्हा त्या आपल्या मॅडम होत्या मंगला भुसारी, त्या अधीक्षक होत्या, शिवशंकर सेलोकर सर होते, त्यावेळेस ते सोशल वर्कर होते. तर त्यांची सगळ्यांची त्यांनी भेट घेतली आणि खूप त्याला एक जिज्ञासा निर्माण झाली की माझी आई मला भेटली पाहिजे, कदाचित मी कुठला आहे, मी कोण, माझ्या आईचा चेहरा कसा आहे हा बघण्यासाठी तो प्रयत्नात आहे.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हटलं जातं. नेदरलँड सारख्या देशात सुखात असलेल्या महापौर Falgun binnendijk यांना सुद्धा आईची ही ओढ अस्वस्थ करते. परदेशात महापौर असलेल्या नागपूरच्या या सुपुत्राची त्याच्या आईशी भेट होईल का याची त्यांना ओळखणाऱ्या सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. Jitendra Shingade, Pudhari news, Nagpur.